दोन डिसेंबरला सरकार पडणार, मग जून दोन हजार सव्वीसच्या आत जी karjamafi होणार होती त्याचं काय, अशा संदर्भातल्या कमेंट्स आणि शेतकऱ्यांचे फोन आले, त्याच्यावर बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. अशामध्ये भाजप असेल, एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, हे एकमेकांच्या उभे ठाकलेले आहेत विरोधात आणि त्याच्यामध्ये सर्वाधिक जागा जिंकण्याची प्रत्येकाची महत्वाकांक्षा, एकमेकांमधली ओढताण. त्याच्यामध्ये निलेश राणे हे नारायण राणेचे सपुत्र, नितेश राणेचे भाऊ परंतु शिवसेनेचे आमदार, आणि नितेश राणे हे भाजपचे कॅबिनेट मंत्री आहेत. आणि या दोघांमध्ये आता संघर्ष आहे, कारण की निलेश राणेंनी भाजप कार्यकर्त्याच्या घरामध्ये जाऊन स्टिंग ऑपरेशन केलं लाईव्ह आणि पैशांनी भरलेली बॅग दाखवली. आणि त्यानंतर भाजपाचे प्रदेशाध्यक्ष असलेले रवींद्र चव्हाण यांनी विधान केलं की दोन डिसेंबर पर्यंत मला हे सरकार किंवा हे युती टिकवायची आहे आम्हाला. परंतु ते त्यांनी विधान केल्यानंतर त्याच्यावर एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे, अजित पवार यांच्या प्रतिक्रिया आल्या आणि त्यानंतर परत त्यांना विचारण्यात आलं. त्यावेळेस दुसऱ्यांदा रवींद्र चव्हाण असं म्हणाले की मी माझ्या विधानावर ठाम आहे की मला दोन डिसेंबर पर्यंत हे सगळं टिकवायचं आहे. आता याचा लोकांनी असा अर्थ घेतला की सरकार पडणार, परंतु मला एक सांगायचं आहे की शिवसेनेनी पाठिंबा काढला असला तरी भाजपकडं एकशे बावीस पेक्षा जास्त, मला वाटतं एकशे बावीस का एकशे तेहतीस स्वतःचेच आमदार आहेत, एकशे तेहतीस आहेत आणि त्यांना काय पाच दहा अपक्षांची गरज लागणार आहे. तर या माध्यमातून, या सेंटेन्सच्या माध्यमातून की दोन तारखेपर्यंत ही युती टिकवायची, या सेंटेन्सच्या माध्यमातून भाजपचे प्रदेशाध्यक्ष किंवा भाजप हे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सांगतंय, अवकातीत राहा, तुम्ही आमच्या टेक्यावर उभे आहात, आम्ही टेका काढून घेतला तर हाय ते मंत्रिपद जाऊन तुम्ही बेरोजगार होणार आहात, म्हणून अवकातीत राहा, अवकातीत राहून घोषणा करा, आमच्या घरात तुम्ही भाड्यानं राहायला आहेत, आम्ही तुम्हाला कधीही घराबाहेर काढू शकतो, आमची सत्ता आहे दिल्लीत सुद्धा आणि राज्यात सुद्धा, त्याच्यामुळं नखरे करू नका. एकीकडे अजित पवार म्हणतात की सत्तेच्या चाब्या माझ्या ताब्यात आहेत, म्हणजे तिजोरीच्या, दुसरीकडे एकनाथ शिंदे धड याच्यातून फोन लावतात, उदय इथे एम I D C झाली पाहिजेत, उदय तिथे एम I D C झाली पाहिजेत. तर याच्या माध्यमातून जे काय भाजपला जो फटका बसतोय तो फटका रोखण्यासाठी आणि यांना जरा जमिनीवर आणण्यासाठी की बाबा खूप भाजपवर जर टीका केली तर उद्या हे आपल्याला बाहेर काढतील सत्तेतून, आणि सत्तेतून बाहेर काढले तर आपले त्या ठिकाणी मंत्री आपल्याला सोडून जातील आणि आपल्या पक्षाचा धिंगाणा वाजेल, जसा शरद पवार गटाचा वाजला, जसा उद्धव ठाकरे गटाचा वाजला, तसा आपला सुद्धा होऊ शकतो. या भीतीमुळे हे खाली दबतील अशी जी भूमिका होती ती भाजपची आहे. सरकार पडणार नाही. परंतु यात महत्वाचा मुद्दा काय आहे की एकनाथराव शिंदे हे देवेंद्र फडणवीसांची आणि भाजपची तक्रार घेऊन दिल्लीत गेले, अमित शहांशी भेटले. अमित शहांनी सांगितलं की स्थानिक मुद्दे देवेंद्र फडणवीसांशी जाऊन सोडवा. आता विषय असा झाला, ज्याच्या जी जिच्यासाठी वाटणी केली ती सासू वाट्याला आली. म्हणजेच काय, ज्या देवेंद्र फडणवीसांची तक्रार करायला गेलो त्या देवेंद्र फडणवीसांकडेच आता न्याय मागायचा आहे. ही ही वेळ एकनाथ शिंदेवर आली. आणि त्या ठिकाणी श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की लालू आणि नितीन की चंद्राबाबू आणि नितीश कुमार नंतर एनडीएतला सगळ्यात मोठा घटक पक्ष आम्ही आहोत. परंतु एनडीएतले जे दोन घटक पक्ष आहेत, एक म्हणजे चंद्राबाबू आणि दुसरा म्हणजे नितीश कुमार, या दोघांचे मिळून आणि भाजप यांनी मिळूनच बहुमत तयार झालेले आहे. त्याच्यामुळे तिथे एकनाथ शिंदेची फार गरज नाहीये. दुसरा मुद्दा, अजित पवारांनी काय सांगितलंय की बा मी माझ्या उपमुख्यमंत्री पदावर समाधानी, मला काय मुख्यमंत्री पदाची अपेक्षा नाही, माझं देवेंद्र फडणवीसांना समर्थन आहे. आणि या वाक्यामुळे एकनाथ शिंदेची बार्गेनिंग पॉवर ही झिरो झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे मध्ये कॅलिबर आहे, परंतु एकनाथ शिंदे अजून बिना सत्तेचे राहिलेले नाही. बिना सत्तेचं राहिल्यानंतर त्यांचं नेतृत्व कसं आहे हे महाराष्ट्राला कळेल. ते सत्तेमध्येच आहेत, ग्राउंडवरचे आहेत, लोकसंपर्क आहे, काम करण्याची अफाट शक्ती आहे, परंतु विरोधामध्ये अजून ते राहिलेले नाही आहेत. त्याच्यामुळे विरोधात जो जगतो तो नेता, आणि जो सत्तेमध्ये सत्तेमध्ये तर काही करता येते. आज देवेंद्र फडणवीसांकडे रांग लागलेली आहे का? सत्य आहे, सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते की कर्जमाफीचं काय होणार, तर ती karjmafi होणार, अटी शर्ती लावून होणार, पण ती होणार, तीस जूनच्या आत होणार, मार्चच्या बजेटमध्ये त्यासाठी निधीची तरतूद केल्या जाणार, एप्रिलच्या अहवालमध्ये एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात त्याचा अहवाल सादर केला जाणार. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्यामध्ये आता हा संघर्ष वाढत जाणार आहे. अजित पवारांसोबतचा संघर्ष सुद्धा एक दोन वर्षांनी वाढत जाणार आहे. कारण काय की अमित शहानी सांगितलंय की आम्हाला आता कोणाची गरज नाही, दोन हजार एकोणतीस ची विधानसभा आम्हाला स्वबळावर लढायची आहे आणि हे त्यांना खाली करायचे आहेत. आणि त्या भाजपमध्ये भरपूर त्यांचे कार्यकर्ते नेते आहेत, त्यागी लोक आहेत, ते आतापर्यंत उपरे आणले त्यांनाच नवरदेव केलेलं आहे. म्हणजे त्यागी आहेत, ज्यांनी भाजप वाढवला त्यांना आता खऱ्या अर्थानं हे एकनाथ शिंदे शिवसेना बाहेर गेल्यानंतर मंत्रिपदाची संधी मिळणार आहे. त्यामुळं हळूहळू आता हे अजित पवार, एकनाथ शिंदे यांना बाहेरचा रस्ता भाजप दाखवणार आहे. आणि मग एकदम भांडणं करता येत नाही, मग हळूहळू कुरापती करायच्या, त्यांच्या विरोधात वागायचं, त्यांचे लोक आपल्या पक्षात घ्यायचे, त्यांना म्हणजे टोचल असं करायचं, मग आपोआप ते बाहेरचा रस्ता पकडतील. आणि यांचं असं झालंय की आता बाहेर म्हणजे धरलं तर चावतंय, पडलं सोडलं तर पळतंय, अशी परिस्थिती अजित पवारची पण आहे आणि एकनाथ शिंदेची पण आहे. त्यामुळं दोन तारखेला काहीही होणार नाहीये. दोन तारखेला मतदान आहे, तीन तारखेला निकाल आहे, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना त्यांची जागा भाजप दाखवणार आहे आणि भाजपला फक्त स्व पाहिजे. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्स मध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.